राजमाता अहिल्यादेवींची 300व्या जयंती वर्षानिमित्त सांगली ते पेठ NH 166H या 41 किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना देण्यात आले. सांगली जिल्ह्यातील सर्व राजकीय लोकप्रतिनिधी तसेच सामाजिक संघटना यांच्या अनेक वर्षापासूनच्या मागणीला 2023मध्ये केंद्रीय रस्तेमंत्री नितीन गडकरी यांनी 881 कोटी रुपये एवढ्या मोठ्या निधीला अंतिम मंजुरी देऊन आज हा मार्ग EPC मोडमध्ये करण्यात आला असून काम अंतिम टप्प्यात आहे. अवघ्या काही दिवसातच हा महामार्ग जनतेसाठी खुला होईल. सदरच्या रस्त्याच्या निधी उपलब्धीसाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ व तत्कालीन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विशेष पाठपुरावा केला होता. म्हणून सांगली पेठ NH 166H महामार्गाला राजमाता अहिल्यादेवी होळकर असे नामकरण होण्याकरिता शासन दरबारी पाठपुरावा करावा अशी सर्व जनतेची मागणी आहे. या मागणीचे निवेदन आज भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अमर पडळकर, सरचिटणीस विश्वजित पाटील, शहाजी भोसले, राजू नलवडे, अविनाश मोहिते, संभाजी सरगर उपस्थित होते.